महाराष्ट्र शासनाकडे काय मागणी मागणार, काय सांगाल?
आज ज्या या लातूर बंजारा समाजाकडून हे असंच आता अजून पूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्र सरकारला आमचा बंजारा समाज जो मूळ आमचे काही पुरावे असून या समाज जो आदिवासी अनुसूचित जनजाती समाज म्हणून आहे, याला मूळतः पुन्हा या गोरगरीब समाजाला न्याय द्यावं हीच विनंती या लातूर बंजारा समाजाकडून मागण्यात आलेली आहे. व येणाऱ्या 5 ऑक्टोबरला देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे पोहरादेवीला येणार आहेत, तेव्हासुद्धा आमचे बंजारा समाजाचे नेते माननीय संजय भाऊजी राठोड साहेब, महाराष्ट्र कॅबिनेट मंत्री यांच्या नेतृत्वात व यांच्या आयोजनावर जो 5 तारखेला नरेंद्र मोदीजी येणार आहेत, तेव्हासुद्धा बंजारा समाजाची महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारत देशात बंजारा समाजाला एक सूचीमध्ये आणावे हे निवेदन तिथे देणार आहे.
समाजाला काय आव्हान करणार?
समाजाला आव्हान आम्ही हेच करू की जोपर्यंत समाजाच्या मागणीसाठी आपल्याला या सरकारला जागृत करण्याचा प्रयत्न करत राहावे.
आज अनेक वर्षापासून प्रशासनाने आमच्या समाजाला त्या ठिकाणी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामागचं कारण असं, आमचे परमपूज्य बापू जेव्हा नरेंद्र मोदी साहेबांना भेटायला गेलेले होते तेव्हा त्यांनी भेटल्याच्या नंतर त्यांनी आश्वासन दिलेलं होतं की आम्ही त्वरित त्या ठिकाणी तुमचे प्रश्न आम्ही मार्गी लावू. पण ते जे मुद्द्याचे प्रश्न होते तेच मुद्दा म्हणजे आमचा ST आरक्षणामध्ये ST कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी आमचा समावेश व्हावा. पण अद्यापही त्या ठिकाणी प्रशासनाने कोणती गांभीर्य घेतलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या निवासस्थानी जेव्हा आमचे परमपूज्य बापू गेलेले होते तेव्हा त्यांना आश्वासन दिलेलं होतं, ते आजही त्या ठिकाणी ते पूर्ण झाले नसल्यामुळे आम्ही पोहरादेवीचा जो काही नियंत्रित त्यांचा नियंत्रित दौरा होता ते आम्ही त्यांच्यामुळे रद्द केलेला आहे. आणि आजचं नियोजन हे फक्त त्या ठिकाणी दाखवून देण्याचं आहे. जर आमची ह्या ठिकाणी ही दखल जर गांभीर्याने नाही घेतली तर आम्ही त्वरित येत्या काही काळामध्ये मुंबई येथे त्या ठिकाणी कोयता मोर्चा आम्ही काढणार आहोत. तुम्ही गांभीर्यानं घ्या. हे जे समाज आमचा आज रस्त्यावरती उतरलेला आहे, फक्त लातूर जिल्ह्यापुरतं नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामधनं त्या ठिकाणी मुंबई येथे रस्ता रोको हे निश्चित होणार आहे. हे तुम्ही प्रशासनाने जर दखल घेतली ठीक, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आमचा समाज काय तर आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून तो तुम्हाला दाखवू. जो कोणी देता त्यालाच आम्ही मतदान देता.
समाज आहे की त्या उत्तोड लोक जे आहेत त्यांच्या मुलांना जर आज ST प्रवर्गामध्ये जर आम्हाला जर आरक्षण भेटला तर तो शिकलेला मुलगा आज कुठेतरी नोकरीला, छोट्या मोठ्या नोकरीला लागेल आणि त्यांच्या आई वडिलांचा जो काही पोटमारा होतो तो पोटमारा कुठेतरी थांबेल. त्यासाठी आम्ही आज सरकारांना आज आवाहन करत आहोत की बाबा आम्हाला जर तुम्ही आज आरक्षणाचा जर विषय नाही जर तुम्ही हाती घेतला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सरकारला दाखवून देऊ की आमची बंजारा समाज काय आहे. जर आम्ही रस्त्यावर जर उतरलो कोयते घेऊन तर तुम्हाला निश्चित कळेल की आमचा बंजारा समाज काय आहे. आम्ही आतापर्यंत 60 वर्षापर्यंत एक निष्ठेने, एका शब्दाने आणि एका जबानाने आम्ही त्या कुठल्याही सरकारच्या पाठीमागे आम्ही उभा राहिलेलो आहोत. तर आमच्यावर अन्याय न करता आम्हाला आरक्षण मिळावं ही आमची कळकळीची विनंती आहे सरकारना. आणि इथून पुढं मी सरकारना असं इशारा देतोय की हे लातूरमध्येच आरक्षणाचा विषय नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही हा विषय घेऊन पुढच्या काळामध्ये उतरणार आहोत. कारण पुढं आता विधानसभा येणार आहे. विधानसभेच्या अगोदर सरकारने विचार करावा की बाबा आम्हाला आरक्षण, आता परराज्यामध्ये जर गेलो आम्ही तर तेलंगणामध्ये गेलो तर आम्हाला STमध्ये आरक्षण आहे, कर्नाटकमध्ये गेलो तर SCमध्ये आहे. परराज्यामध्ये अनेक लोकांनी आमच्यासाठी सुद्धा प्रयत्न केले की बाबा केंद्र शासनाला अहवाल पाठवलेले आहेत की बाबा महाराष्ट्रातल्या लोकांना अन्याय होत आहे, की त्या समाजाला कुठेतरी न्याय भेटावा म्हणून त्या बाहेरच्या कर्नाटक, तेलंगणा.
संख्येने 10 ते 15 हजार बंजारा बांधव या ठिकाणी उपस्थित होते आणि ST प्रवर्गाची ही आमची ही जुनी मागणी आहे. ती मागणी आम्ही सातत्याने शासन दरबारी मांडत आहोत, पण शासनाने या गोष्टीचा कधी लक्ष दिलेलं नाही आहे. अनेक समाजाला अनेक सवलत्या देण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे, पण आमच्या समाजाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून आमची शासनाला विनंती राहणार आहे की येत्या महिन्याभरामध्ये राज्यामध्ये निवडणुका होऊ घातणार आहेत. त्या निवडणुकीपूर्वी आमची ही जुनी मागणी जे ST प्रवर्गाची आहे ती शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावं आणि इतर समाजाला जे काही राज्यामध्ये आरक्षणाचा जो विडा उचललेला आहे त्याप्रमाणे शासनाने आमचा ST प्रवर्गाच्या आरक्षणासाठी निर्णय घ्यावा आणि हे घेतल्यास शासनाचेही आभार आम्ही मानू. जर शासन जर या गोष्टीमध्ये दुर्लक्ष करत असेल तर शासनाच्या विरोधामध्ये आम्ही पुढच्या काळामध्ये हे लढा उभा करणार आहोत. हे लढा लातूरपासून आम्ही सुरुवात केली आहे. मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये आम्ही हा लढा पोहोचू आणि पुढच्या काळामध्ये मराठवाडाच नाही तर महाराष्ट्राच्या मुंबईपर्यंत आम्ही हा लढा नेऊ आणि आझाद मैदानामध्ये आज जसं आमचे बंजारा बांधव, सकल बंजारा बांधव लातूर येथील जसं मोर्चा या ठिकाणी काढला तसाच महामोर्चा आम्ही मुंबई येथे आझाद मैदानावरती 2 ते 2.5 लाख लोकांचा मोर्चा आम्ही पुढच्या भविष्यकाळामध्ये काढू. आणि शासन जर या सगळ्या गोष्टीचा विचार करून या निवडणुकीपूर्वी आम्हाला काही आश्वासन देऊन आमचं आरक्षण दिला तर शासनाचे आम्ही आभार मानू. जर शासन याकडे दुर्लक्ष करत असेल तर येत्या निवडणुकीमध्ये आम्ही तमाम बंजारा बांधवाला आवाहन करू, निवडणुकीमध्ये त्यांना बहिष्कार टाकण्याचा देखील निर्णय आम्ही घेऊ.
म्हणून या ठिकाणी, अरे शांत रह. हे शरद, थोडं प्लीज. अधिकारी 14 साली या देशाच्या पंतप्रधानाला विनंती केली होती की या संबंध देशातल्या बंजारा बांधवाला
महान तपस्वी रामराव महाराज की, वसंतराव नाईक की। शे दिशा दशा भक्ती ते रंगेमा महाराष्ट्रेरो।